आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या सगळ्या मैत्रिणींना उपयोगी पडणाऱ्या सोप्या सोप्या किचन टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. सगळ्यात पहिलं म्हणजे फ्रीजमध्ये सर्व नकोसे वास शोषले जाण्यासाठी फ्रीजमध्ये लिंबाचे दोन भाग करून ठेवून द्यावे. डोसा किंवा इडली हलकी होण्यासाठी डाळीबरोबर थोडे पोहे भिजवावेत. फ्रीजमध्ये मंद सुगंध दरवळत राहण्यासाठी कापसाच्या बोळ्यावर थोडा व्हॅनिला इसेन्स टाकून फ्रीजमध्ये ठेवावे. डोसा किंवा इडलीचं पीठ शिल्लक राहिल्यास ते आंबट होऊ नये म्हणून दोन तीन हिरव्या मिरच्या टाकून ठेवाव्यात. त्यानंतर पाचवी टिप्स म्हणजे इडलीचं पीठ भिजवताना सोडा किंवा बेकिंग पावडर न टाकता कांद्यावरचा पापुंद्रा काढून धुवून तो या पिठात बुडवून ठेवा. पीठ छान आंबतं व इडली छान हलकी होते. पकोडे भजी करताना पिठात कॉर्नफ्लॉवर टाकावं, तेल कमी वापरलं जातं आणि भजी कुरकुरीत होतात. महिन्यातून एकदा थोडे मीठ मिक्सरमध्ये घेऊन बारीक वाटावं, त्यामुळे मिक्सरच्या ब्लेडची धार कायम राहते आणि मीठ पण बारीक मिळतं. कांदा भजी करताना बेसनच्या पिठात पाव प्रमाणात रवा मिसळावा, त्याचप्रमाणे थोडा कोबी घालावा, त्यामुळं भजी कुरकुरीत तर होतात पण कोबीमुळं आवश्यक जीवनसत्वही मिळतात. साईचं ताक फ्रीजमधून काढून मिक्सरमधून काढल्यास लोणी जास्त निघतं व ताक पातळ होतं व साईचा चोथा लागत नाही. दहीवड्यासाठी दही लावताना दुधात साखर विरघळून विरजण लावावं. दालचिनी किंवा वेलचीची पूड करताना त्यात थोडी साखर टाकावी, त्यामुळे पूड पटकन होते. पावसाळ्यात काडेपिट्या कोरड्या राहणं फार अवघड असतं, म्हणून यासाठी काडेपेटीत तांदळाचे सात ते आठ दाणे टाकून ठेवावेत, यामुळं काडेपिट्या दमट होत नाहीत. दुधाच्या पावडरची पेस्ट करून कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून घ्याव्यात, म्हणजे गार झाल्यावर त्याचा खवा तयार होतो. तूप कडवून झालं की तुपाच्या भांड्यात पाणी घालून गरम करून गाळून घ्यावं व या पाण्यात भात शिजवावा किंवा आमटीत कणिक भिजवताना घालावं, यामुळे तुपाचा वास चांगला येतो. पाणी जास्त उकळून घेऊ नका, त्यामुळं काय होतं, बेरीचा आंबटपणा पाण्यामध्ये उतरतो. आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.